रामकृष्ण हरी. गुढीपाडवा का साजरा करतात, त्याचं कारण काय आहे गुढीपाडवा साजरा करण्यामागे, हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली तेव्हापासून गुढीपाडवा साजरा करायला सुरुवात झाली. भगवान राम, लक्ष्मण, सीता यां हे चौदा वर्ष वनवासात होते आणि चौदा वर्षानंतर ते जेव्हा अयोध्येत परत आले, राजा रावणाचा वध केला आणि आपल्या चौदा वर्षाचा वनवास पूर्ण करून ते जेव्हा अयोध्येत आले तेव्हा अयोध्येतील जनतेने ही गुढी उभारून, रांगोळी काढून, फुलांची सजावट करून, गोड मिष्टान्न करून भगवान श्रीरामाचं स्वागत केलं होतं. त्या दिवसापासून गुढीपाडवा साजरा केला जातो. तसेच आपल्या हिंदू धर्म कॅलेंडरप्रमाणे या दिवशी नवीन वर्षाची सुरुवात होते, वसंत ऋतूचे आगमन होते, रबी पिकांची काप कापणीची सुरुवात होते. हा सण महाराष्ट्र, गोवा, दमण इतर राज्यामध्ये साजरा केला जातो. तसेच हा सण चंद्रसौर हिंदू कॅलेंडरच्या पहिल्या महिन्यामध्येच म्हणजे चैत्राच्या सुरुवातीलाच हा सण साजरा करतात. जेव्हा चैत्र चालू होतो तेव्हा पहिल्याच दिवशी हा सण साजरा केला जातो. नवीन वर्षाची सुरुवात म्हणजेच आनंद याचं प्रतीक म्हणून गुढीपाडवा साजरा केला जातो. हा सण विजय आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. दारात गुढी उभा उभा करणे हे चैतन्य आणि मांगल्याचे प्रतीक आहे. या दिवशी अनेक शुभ कार्य केली जातात. साडेतीन मुहूर्तातील एक मुहूर्त म्हणून समजला जातो हा गुढीपाडवा. या दिवशी मोठ्या प्रमाणावर सोने खरेदी केले जाते. बघा, अगोदर पंधरा दिवस होळी झालेली असते. होळीचे दहन पौर्णिमेला होते, म्हणजे फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला होळी असते. होळी झाल्यानंतर पंधरा दिवसानंतर गुढीपाडवा येतो. होळीचे दहन झाल्यानंतर वातावरणामध्ये तापमान वाढू लागते आणि या वातावरणातील बदलामुळे कांजण्यासारखे आजार, त्वचेचे आजार, पोटाचे विकार, सर्दी, खोकला असे बरेच आजार वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे शरीराची रोग रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, आरोग्य चांगलं राहण्यासाठी कडुलिंबाचं सेवन केलं जातं. आपण गूळ आणि कडुलिंब खातो ते यासाठी खातो आपण. गुढी सूर्यप्रकाशात ठेवली जाते. शरीराला व्हिटॅमिन डी याची आपल्याला गरज असते, त्यापासून आपल्याला हाडे मजबूत होतात, म्हणून ही गुढी उन्हामध्ये उभं करण्याची प्रथा आहे. तर गुढी गुढीपाडवा सण साजरा का करतात याविषयी माहिती दिलेली आहे. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी ओम धन निरंकारजी.